चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न. अहमदनगर हे अध्यात्माची परंपरा लाभलेली भूमी म्हणून ओळखली जाते. याच अहमदनगर शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नगर जामखेड रोडवरील सारोळा बद्दी गावात अनोखा उपक्रम पार पडला. गावातील कालभैरवनाथ मंदिर हे तीनशे वर्षांपूर्वीचं असून हे देवस्थान जागृत आहे. या देवस्थानची ओळख ही नगर तालुक्यातील आगडगाव येथील कालभैरवनाथाचा लहान भाऊ अशी आहे. तर याच देवस्थानमध्ये गावकऱ्यांच्या वतीनं गावातील सर्व लेकी आणि जावयांची पंगत हा उपक्रम त्यांनी राबवलाय. तर एक दिवसीय कीर्तन महोत्सवाचं देखील आयोजन केलं. या निमित्तानं जावयांना कुर्ती, शॉल तसेच लेकींना लाल रंगाची साडी हा पोशाख दिला गेला. या निमित्तानं माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते श्री काळभैरवनाथांचा अभिषेक झाला. श्री काळभैरवनाथ यांची गावातून भव्यदिव्य अशी ग्रामप्रदक्षिणा काढली गेली. या ग्रामप्रदक्षिणेमध्ये अबालवृद्धांनी सहभाग घेतला. बालचिमुकले भगवे ध्वज घेऊन यात सहभागी झाले. रथाला फुलांची आकर्षक सजावट केली गेली. फटाक्यांची आतिषबाजी झाली. रामकृष्ण हरीचा जप करत गावकरी मोठ्या आनंदानं या अनोख्या उपक्रमात सहभागी झाले. त्यानंतर कार्यक्रमाला आलेल्या लेकी आणि जावयांच्या हस्ते काळभैरवनाथांची महाआरती झाली. समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज देशमुख यांचं हरिकीर्तन देखील झालं. श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीनं अनोखा उपक्रम हाती घेतल्यामुळं उपस्थित असलेल्या लेकी आणि जावयांकडून या उपक्रमाचं कौतुक झालं.
जि जिथं धार्मिकतेचा वसा जपला जातो ना त्या ठिकाणी असे कार्यक्रम होत असतात. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. नाही तर बऱ्याच गावांनी <clears throat> कार्यक्रम होत्यात, कुठं जत्रा होत्यात, कुठं काय होतात, पण इथं एक वेगळा कार्यक्रम आहे. मी पुन्हा एकदा आणि मंदिराचा पण सभा मंडपाची काय काळजी करू नका, देवाच्या बाबतीत काय काळजी करू नका. मला देवाच्या कामाला मागावं लागत नाही. हा, तुम्ही जशी माळकरी आहे तसं मी पण धार्मिक प्रवृत्तीचा माणूस आहे. मला मी तर बऱ्याच वेळा म्हणत असतो, ज्या गावातले मंदिरं चांगले आहे ना ते गाव गुन्ह्या गोविंदाने नांदतं, आणि ज्या गावातल्या मंदिरांची दुरावस्था आहे ना त्या गावातल्या पोलीस स्टेशनला रेकॉर्ड बघायला जाऊन रोज भांडणं असतात, रोज कुटाणे असतात. त्यामुळं मंदिरं चांगले झाले पाहिजे. मंदिरच म्हणण्यापेक्षा कुठल्याही समाजाचे धार्मिक स्थळ असो ते एकदम चांगल्या पद्धतीचे झाले पाहिजे. धार्मिक स्थळं असो, तुमच्या शेवटचा विधी कर्म करणाऱ्या ठिकाणं सुद्धा चांगले पाहिजे.
जावयाचा एक कार्यक्रम आम्ही केला होता, तो म्हणजे धोंड्याचा कार्यक्रम. आणि त्या धोंड्याचा कार्यक्रम पाहिल्यानंतर यांनाही असं वाटलं की आम्हालाही काहीतरी सुचवा, म्हणून आम्ही सर्व पंच कमिटीने यांना म्हटलं की आपण असं करूया की आपल्या सारोळाबद्दीमध्ये जेवढेही जावई असतील त्या जावईंना एकदा आमंत्रित करूया आणि आमंत्रित केल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी गावासाठी, या काळ भैरवनाथासाठी काहीतरी विकास होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मदत मिळेल. आणि पुन्हा एकदा एक महत्वाचं जे स्नेहसंबंध दूर झालेले आहे, समजा माझे साडू आहे, साडूंना भेटण्यासाठी बरेच दिवस लागतात, आज साऱ्यांचेच साडू आलेले आहेत तिथे, सर्व साडू सर्वच बहिणी एकमेकाला भेटणार आहेत. म्हणजे आजचा दिवस आहे हा सोन्याचा दिवस आहे, म्हणून सोनेरी दिवसाचं पान उलगडण्यासाठी सारोळकरांनी या ठिकाणी सर्वांनी एकी दाखवली.
राजकारण होतच असतं, परंतु राजकारण कुठं थांबायचं, कुठं सुरू करायचं, कुठं थांबवायचं आणि कुठं आपण सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र धार्मिक कार्यक्रमामध्ये यायचं, याचा जर आदर्श घ्यायचा असेल तर आपण सारळबद्दीच्या ग्रामस्थातून नक्की निश्चितपणे घेण्याचं काम केलं पाहिजे. असं कधी मला पाहायला मिळालं नाही. जावयाला आणि सुनाला आपण पाहतो का लग्न झाल्यानंतर फक्त आमरसाच्या सणाच्या दिवशी आपण बोलतो, त्यांचा सन्मान करतो आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं त्याच्याकडे काय दुर्लक्ष शंभर टक्के होण्याचं काम होतं. आज ज्या काय आपल्याला माहिती आहे का ज्या लेखी आता काहींचं वय मला वाटतं चाळीस वर्ष असेल, काहींचं पन्नास वर्ष, काहींचं सत्तर साठ वर्ष, काहींचं पासष्ट वर्ष असेल आणि आपल्या जावयाचं सुद्धा तेवढंच वय मला असं वाटतं आपल्याला असेल. त्यांना मनाला मला असं वाटतं किती मोठेपणा वाटला असेल, त्यांना किती ऊर्जा मिळाली असेल, हे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही.
एक वेगळी अनोळखी अशी आज कार्यक्रमाला मला भेट देता आलेली आहे की ज्याच्यामध्ये लेकींनी आणि जावयांनी या ठिकाणी पंगत ठेवलेली आहे जेवणाची, की असं फार कमी ठिकाणी कार्यक्रमाला जायला आम्हाला मिळतं आणि ही एक आगळी वेगळी अशी कल्पना डोळ्यासमोर ठेवून मी नक्कीच माझ्या माहेरी सुद्धा हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करेन, कारण की माझं माहेर हे कोल्हापूर या ठिकाणी आहे. तर महालक्ष्मी मंदिराचा अंबाबाईचा परिसरात हा कार्यक्रम जर मला राबवण्याची संधी आली तर मी नक्कीच आपल्या गावाचं नाव उल्लेख करून मी हा तिथं करण्याचा प्रयत्न करेन.
गावचे जे ग्रामस्थ इथं अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम तुम्ही आखलेला आहे, त्याला सर्व जावयांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली. खरं तर मुलींचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आपल्या परिसरामध्ये कोणीच असा कार्यक्रम केला नाही, म्हणून पहिल्यांदा मुलीला आणि जावई, काही काही जावई आमचे थकले तरी आले बिचारे, त्यांचा सन्मान केला, आनंद वाटला या ठिकाणी येऊन. असाही आता ताई जशा म्हणल्या की सगळ्या मुलींनी साथ दिली तर आम्ही मागं पुढं असा कार्यक्रम घेण्याचा निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू.
यावेळी खासदार निलेश लंके, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, डॉक्टर जगताप ताई, आमदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते, बाळासाहेब हराळ, संदेश कारले, संपत म्हस्के, माणिक विधाते, संजीव गिरवले, प्रवीण कोकाटे आणि काळभैरवनाथ ट्रस्ट आगडगावचे अध्यक्ष बलभीम कराळे यांसह श्री काळभैरवनाथ देवस्थान सारोळा बद्दीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.